पेट्रोलपंप ठाणा येथे बसमध्ये चढत असताना प्रवासी महिलेचा अपघात झाला असून पायावरून बस गेल्याने महिला गंभीर जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी आरोपी बस चालकावर जवाहरनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील परसोडी येथील सुनीता महेंद्र हिंगणे वय बेचाळीस वर्षे ही दिनांक तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजून पंधरा मिनिटांच्या दरम्यान पेट्रोलपंप ठाणा येथे बस क्रमांक एम एच चाळीस एन एकोणनव्वद दहा या बसने भंडारा येथे जाण्याकरिता बसमधील दरवाजातून आत चढत असताना आरोपी चालकाने त्याच्या ताब्यातील बस ही निष्काळजीपणे चालविल्यामुळे सुनीता ही दरवाजातूनच बसच्या खाली रोडवर पडली आणि तिच्या उजव्या पायावरून बसचा मागचा चाक गेल्यामुळे अपघात झाला आणि त्यात तिचा उजवा पाय फ्रॅक्चर होऊन ती गंभीररित्या जखमी झाली. या प्रकरणी फिर्यादी महेंद्र हिंगणे यांच्या तोंडी रिपोर्टवरून आणि वैद्यकीय परीक्षण अहवालावरून पोलीस स्टेशन जवाहरनगर येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार बोरकर हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.